नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर आपल्याला आता एकच उत्सुकता लागली आहे, तर आपली तीन ऑक्टोबरची. तर तीन ऑक्टोबरला आपल्या नवदुर्गेचा उत्सव आहे, नवदुर्गेचा उत्सव आहे, आदिशक्ती माईचा उत्सव आहे, भक्तीचा आणि शक्तीचा आणि नवरात्रीचा. तर आतल्या आता ऑक्टोबरला सकाळमध्ये घटस्थापना करणार आहोत. तर घटस्थापनेचा मुहूर्त काय आहे? तर आपला घटस्थापनेचा मुहूर्त म्हणजे अश्विन शुद्ध प्रतिपदेस या तिथीला आपण घटस्थापना करतो. तर घटस्थापना मुहूर्त सकाळी आपण नऊ वाजल्यापासून म्हणजे सकाळी सहा वाजून सात मिनिटापासून ते दुपार म्हणजे सकाळमध्येच नऊ वाजून तीस मिनिटापर्यंत हा मुहूर्त आहे. असं पण काही नाही आहे, तर हा पूर्ण दिवस आपण घटस्थापना करू शकतो. पण एक मुहूर्त दिलेला असतो, त्या वेळामध्ये केला तरी चालेल आणि तुम्हाला नाही त्या वेळामध्ये जमलं तर तुम्ही दुप संध्याकाळपर्यंत म्हणजे सूर्यास्त व्हायच्या आधी आपण हा घटस्थापना करायची आहे. तर ही घटस्थापना का करायची असते? तर म्हणजे घटस्थ तर बघा, या महिन्यामध्ये म्हणजे या अश्विन महिन्यामध्ये शरद ऋतू स्थिरावलेला असतो. म्हणजे मागच्या आपण तीन महिन्यापूर्वी जे पेरलेले पेरलेले जे धान्य असतं ते कणसात आलेले असते. तर हे चार महिन्यामध्ये जे आपल्या बळीराजाने जे कष्ट केलेले असतं तर ते कष्टाचे फळ पदरात टाकाय पदरात टाकण्यासाठी आपली लक्ष्मी घरामध्ये येते, म्हणजे आतुर झालेली असते की त्यांच्या कष्टाचे फळ मी त्यांच्या पदरामध्ये टाकण्यासाठी हे नवदुर्गेचा आपला उत्सव असतो. तर ही घटस्थापना त्यासाठी असते. तर आपल्या आपण नाही का नवदुर्गा आता येते आपल्या नऊ दिवसामध्ये, तर आपण जे शेतामध्ये जे पेरलेलं असतं तर ते आपली नाही का आता काढणीची वेळ असते. तर हे ह्यासाठी ही घटस्थापना असं हे म्हटलं गेलं आहे की घटस्थापना ही करायची असते. तर घटस्थापनेमध्ये आपण कशी स्थापना करतो? तर आपल्या घरामध्ये आपण नाही का मातीचा मातीचा ते घट घेतो, तर त्या घटामध्ये आपण जल भरतो, म्हणजे पाणी भरतो घटामध्ये आणि आपण काळी माती तुमच्यामध्ये कशी असेल तशी माती घेतो. तर एका टोपलीमध्ये तुमच्याकडं कशा पद्धतीनं, तर एका असं खाली आपण म म्हणजे पत्रावळी वगैरे असते त्याच्यामध्ये ते हातरायचे व त्याच्यामध्ये आपण ती माती छान अशी बारीक नाही का अशी करून व्यवस्थित टाकायची व त्याच्यामध्ये आपण धान्य टाकायचं. कु कुठल्या कुठल्या साईडला कसे प्रकार असतात, तर आमच्या साईडला असे पाच धान्य घ्यायचे आणि आपण ते त्याच्यावरती टाकायचे व त्याच्यावरती नंतर थोडं पाणी टाकायचं आणि ते घट मातीचा घट तो ठेवायचा. तर घटामध्ये हळदी कुंकू व्हायचं, नंतर नाक्षदा वगैरे टाकायच्या आणि त्या घटाभोवती आपण विड्याची पानं पाच लावायची आणि त्याच्यावरती आपण नारळ वगैरे ठेवायचं आणि आपण पाच विड्याच्या पानांची अशी माळ लावायची, वरती वेगवेगळी माळ आपण लावू शकतो. तर अशा प्रकारे ही घटस्थापना करायची असते. तर घटस्थापनामध्ये आपण जे पाच प्रकारचे जे धान्य टाकतो तर त्याच्यावरती थोडं पाणी टाकायचं आणि रोज आपण घटामध्ये पाणी टाकायचं नऊ दिवस. असं नाही आहे थोडं थोडं पाणी टाकायचं, कसं जास्त पाणी झालं तर ते धान्य कुजू पण शकतं. तर आपण थोडं थोडं करून धान पाणी टाकायचं आणि आपण उपवास जो करतात त्यांनीच ही पूजा करावी असं काही नाही आहे, कोणीही ती पूजा करू शकतं. तर हे आपण घटस्थापना करायची आहे आपण नवरात्री म्हणजे तीन ऑक्टोबर दिवशी करायची आहे आणि नऊ तीन ऑक्टोबरपासून नवमीला हे ते आपण घट हलवायचे असतात. तर म्हणजे काय कायांच्या इकडं दसरा म्हणजे नववी दिवशी किंवा किंवा आठवी दिवशी घट हलवले जातात. तर ज्यांच्या ज्यांच्याकडे ज्या पद्धतीचे पद्धत आहे त्या प्रकारे तुम्ही करू शकता. तर हे ह्या प्रकारे आपण घटस्थापना करतो. घटस्थापना करण्याचा म्हणजे हेतू काय आहे, तर आपलं घटस्थापना म्हणजे काय, आपण जे धान्य जे पाच आपण त्यामध्ये टाकतो तर आपल्यामध्ये जे कोणते धान्य म्हणजे जास्त व्यवस्थित येते तर त्याप्रमाणे आपण ब म्हणजे त्याप्रमाणे आपल्या शेतामध्ये असं म्हटलं गेलं की आपण त्याप्रमाणे आपल्या शेतामध्ये त्या धान्याला जास्त वाव असतो, म्हणजे ते धान्य जास्त प्रमाणात येणार असते असं म्हटलं गेलं आहे. तर अशा प्रकारे आपण ही घटाची स्थापना करतो. घटाची स्थापना करत करत आपण त्या घटाच्या बशी म्हणजे घटाच्या भोवती आपण मंगल कलश स्थापनेचाही व्हिडिओ बघितला, तर मंगल कलश स्थापनाही करणार आहोत. आणि नंतर आपण अखंड दिवा नऊ दिवस तोही त्याप्रमाणे करायचा आहे. तर अखंड दिवा काय करायचा आहे, तर आपण जे घट बसवले आहे तिथं साईडला, तर तिथंच आपण एकाच पा एकाच त्या त्या साईडलाच एकामध्ये नाही का अक्षदा वगैरे टाकून ते दिवा तिथं ठेवायचा आहे. दिव्यामध्ये अखंड वात ठेवायची आहे. नंतर त्याला हळदी कुंकू व्हायचं. आणि आपल्या कुलस्वामिनीचाही घटस्थापना आपण जेव्हा करणार तर तेव्हा आपण आपल्या कुलस्वामिनीची मूर्ती असेल, तुमच्याकडे फोटो असेल तर तोही फोटो एका पाठावरती तिथं साईडला ठेवून तिथं विड्याची दोन पाने ठेवा, त्याच्यावरती तो फोटो किंवा ती मूर्ती ठेवा. त्या मूर्तीला पहिला तुम्ही अभिषेक करून घ्या, पहिला पाण्याने करून घ्या, नंतर ना पंचामृताने करून घ्या, नंतर ना हळदीने करून घ्या, कुंकवाने करून घ्या आणि नंतर पाण्याने करून घ्या. आणि जशी मूर्ती स्वच्छ किंवा फोटो स्वच्छ पुसून तुम्ही फोटोची काय अभिषेक नाही करायचा, मूर्तीचा करायचा. तर फोटो तुम्ही स्वच्छ पुसून त्याला हळदी कुंकू लावायचं आणि मग आपली कुलस्वामिनीचा तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही अभिषेक करून नंतर ती दोन विड्या दोन विड्याची पानं जी ठेवलेली असतात त्याच्यावरती आपण अक्षता ठेवायच्या आणि त्याच्यावरती ती मूर्ती ठेवायची व मूर्तीला आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि जी आपण कुलस्वामिनीची मूर्तीची जी स्थापना करणार आहोत तर ती मूर्ती आपण नऊ दिवस हलवायची नाही आहे. तर ती घटाबशी ठेवलेली असते मूर्ती, तर ती आपण नऊ दिवस हलवायची नाही, तर तिथंच तिची स्थापना करायची व तिथंच रोजच्या रोज तुम्ही हलवायची नाही, फक्त हळदी कुंकू लावा, धूप दिवा वगैरे व्हा, अगरबत्ती वगैरे लावा, नंतर ना रोज फुलं वगैरे आणून ठेवा. अशा प्रकारे तुम्ही करू शकता. आणि त्या देवीच्या पुढेच तुम्ही आणि दोन पानं विड्याची ठेवा व त्याच्यामध्ये हळदी कुंकू, नंतर अक्षदा, आपले पाच जे असतात सुपारी, हळकुंड, खारीक वगैरे असे पाच प्रकारे ओटीचे जे आहे ते तुम्ही ठेवून द्या तिथं. आणि अशा प्रकारे तुम्ही ते नाही दिवा वगैरे व्हा, म्हणजे जो आपण अखंड दिवा करणार तो सेपरेट ठेवायचा, तो हलवायचा नाही आपल्याला नऊ दिवस. आणि आपण देवासाठी रोजच्या रोज ओवाळण्यासाठी जो दिवा आहे तो दुसरा दिवा घ्यायचा आहे आणि आपण त्याच्यामधून ओवाळायचा आहे. तर तुम्ही त्या दिव्यामध्येही अखंड दिव्यामध्येही तुम्ही तिळाचे तेल टाका किंवा मोहरीचे तेल टाका आणि आपल्याला ज्या दिवा ज्या आपण दिव्याने ओवाळणार आहोत रोज त्या दिव्यामध्येही तुम्ही हे जर सरसूचं म्हणजे तिळाचं तेल वापरा तुम्ही. आणि अशा प्रकारे आपण करा. रोजच्या रोज तुम्ही प्रसादामध्ये म्हणजे आपले जेव्हा उपवास असतो तर आपण घरामध्ये म्हणजे केळीचा प्रसाद दाखवा एक दिवशी, परत ना जे फ्रूट्स तुम्ही जे बनव जे खारीक वगैरे अशा प्रकारे तुम्ही नैवेद्य दाखवायचं आहे. तर हे आपण नऊ दिवसामध्ये करायचं आहे. तर आपण नऊ दिवसामध्ये जेवढी होईल आपण आपल्या कुलस्वामिनीची सेवा करत असतोय. तर तुम्ही कुलस्वामिनीला म्हणजे रोजच्या रोज नवीन नवीन फूल ठेवा, नंतर ना वेणी कोण वाहत असेल तर वेणी लावा. अशा प्रकारे जेवढी होईल तेवढी तुम्ही सेवा करा. आणि तुम्ही त्याच्याबरोबर आपण अखंड दिवा कलश स्थापना झाली तर आपण दुर्गा सप्तशती पाठी करणार आहोत, तर तेही तुम्ही त्याच्या पुढे बसून करायचं आहे. आणि तुम्ही ते एका पाटावरती पुढे नाही का तो ग्रंथही ठेवून त्याची पूजा करा. तुम्ही ते जेव जेव्हा तुम्ही वाचणार आहात तर आपण घटस्थापना करणार तेव्हापासून आपण सुरुवात करणार वाचण्यासाठी. तर आपण त्या दिवशी वाचायला सुरुवात करणार तर तुम्हाला जेवढा जमेल तसा नाही का तुम्ही एक पाठ करा, दोन पाठ करा, पण त्या दिवशी खरंच म्हणजे जास्त गडबड वगैरे राहते सगळ्यांना नाही का, म्हणजे घरातली घटस्थापना असते, पूजाविधी असते, त्याच्यामध्ये नाही जमत. तर तुम्ही त्या दिवशी एकच पाठ करा आणि एक पाठ झाला की तुम्ही त्या घटाच्या समोर हा एका चौरंगावरती ते तुम्ही ग्रंथ लाल वस्त्राने झाकून ठेवा. तर अशा प्रकारे आपण जेवढी होईल एवढी आपण आदिमायेची, आदिशक्तीच्या, आणि हा उत्सवच आहे आदिशक्तीचा, आदिमायेचा, भक्तीचा आणि शक्तीचा, नवदुर्गेचा. तर अशा या उत्सवामध्ये आपण सेवा केली.